नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस, तर या ठिकाणचं कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. तर लेखी परीक्षेचा कट ऑफ आहे मित्रांनो, कमीत कमी तुम्हाला एवढे मार्क मिळाले असेल तर तुम्ही लेखी परीक्षेला क्वालिफाय झालेले आहात. चला तर आपण संपूर्ण कट ऑफ आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर प्रवर्ग सर्वात अगोदर एस टी प्रवर्ग तुम्ही बघू शकता मित्रांनो, सर्वसाधारण कट ऑफ लागलेला आहे, सव्वीस मार्काचा कट ऑफ लागलेला आहे एस टी. तर महिलांचं बत्तीस लागलेलं आहे, खेळाडू चाळीस लागलेला आहे, प्रकल्पग्रस्त छत्तीस लागलेला आहे आणि होमगार्ड बत्तीस कट ऑफ लागलेला आहे. ज्या ठिकाणी असं डॅश आहे ना तिथं जागा नव्हते, तर त्यासाठी तिथं डॅश दिलेलं आहे. मी झिरो लिहिलेलं नाही आहे, तर डॅश लिहिलेलं आहे. ओके, डॅश म्हणजे जागाच नाही आहे, कट ऑफ लागणार नाही. होमगार्डचं बत्तीस लागलेलं आहे. तर पुढचा प्रवर्ग आहे एन टी बी, सर्वसाधारण अठ्ठावीस कट ऑफ लागलेला आहे, महिला सव्वीस कट ऑफ लागलेला आहे, माजी सैनिक अठ्ठावीस कट ऑफ लागलेलं आहे. हा मित्रांनो एन टी बी प्रवर्गाचा कट ऑफ झालेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे एन टी सी, सर्वसाधारण पस्तीस कट ऑफ लागलेला आहे, महिला तीस कट ऑफ लागलेला आहे, खेळाडू सव्वीस कट ऑफ लागलेला आहे, प्रकल्पग्रस्त बत्तीस कट ऑफ लागलेला आहे, माजी सैनिक सत्तावीस आणि होमगार्ड छत्तीस कट ऑफ लागलेलं आहे. हा प्रवर्ग आहे एन टी सीचा कट ऑफ झालेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे S B C. S B C फक्त सर्वसाधारणला जागा होते, सर्वसाधारणला तर सव्वीस कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो O B C. O B सीमध्ये सर्वसाधारण बत्तीस कट ऑफ लागलेले आहे, महिला असेल तर पंचवीस, खेळाडू अठ्ठावीस, प्रकल्पग्रस्त अठ्ठावीस, भूकंपग्रस्त अठ्ठावीस, माजी सैनिक सत्तावीस, पोलीस पाल्य पंचवीस, होमगार्ड सव्वीस. तर हा प्रवर्ग मित्रांनो ओ बी सीचा कट ऑफ आहे. कमीत कमी तुम्हाला एवढे मार्क मिळाले असेल तर तुम्ही मैदान सॉरी लेखी परीक्षेला क्वालिफाय झालेले आहात. ओके, मैदान चाचणीचे मार्क आहेत हे, म्हणजे मैदान चाचणीचा कट ऑफ आहे. पुढचा प्रवर्ग आहे S C B C. S C B C सर्वसाधारण कट ऑफ आहे पंचवीस, महिलांचा आहे पंचवीस, प्रकल्पग्रस्त तीस, माजी सैनिक सदोतीस आणि होमगार्ड चौतीस कट ऑफ लागलेलं आहे. तर हा प्रवर्ग आहे एस सी बी सीचा प्रवर्गचा कट ऑफ आहे. पुढचा प्रवर्ग आणि last E W S. E W एसमध्ये सर्वसाधारणचा कट ऑफ लागलेला आहे सव्वीस, महिलांचा कट ऑफ लागलेला आहे पंचवीस, प्रकल्पग्रस्त अठ्ठावीस आणि होमगार्ड अठ्ठावीस. आता भरपूर उमेदवार मेसेज करत होते की ओपनला जागा नाही का, तर इथं ओपनला जागाच नव्हते मित्रांनो. ओके, ओपनला जागाच नव्हते या ठिकाणी. तर हा आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचं कट ऑफ लिस्ट. तर आम्ही प्रत्येक जिल्ह्यांचं कट ऑफ लिस्ट डिक्लेअर झाल्याबरोबर त्याचा व्हिडिओ बनवून आम्ही तुमच्यापर्यंत ती माहिती पोचवत आहे. तसेच सर्वात अगोदर मी इन्स्टाला पोस्ट करतो, इन्स्टाला पोस्ट केल्यानंतरच मग यूट्यूबला अपलोड करतो. तर पी डी एफ फाईल टेलिग्रामवर अवेलेबल आहे. तुम्हाला सर्व जिल्ह्यांचे कट ऑफ लिस्ट आणि ज्या उमेदवार क्वालिफाय झालेले लेखी परीक्षेसाठी त्याचा जो पी डी एफ फाईल असतो ना मित्रांनो, आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे.
तर लिंक बायोमध्ये पण मिळेल आणि तुम्ही यूट्यूबमध्ये हा व्हिडिओ बघत असेल तर तुम्हाला लिंक व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, खाली तुम्हाला टेलिग्रामचा लिंक मिळेल, तिथं जॉईन करून घ्या, सर्व पी डी एफ फाईल तिथं तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. तसेच तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. मित्रांनो, आता तुमची मैदान चाचणी झालेली आणि तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र ठरले आहेत तर तुमच्यासाठी एक जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो, पंचवीस हजार plus jumbo P Y Q म्हणजे मागील वर्षाचे प्रश्न संच मित्रांनो. तर केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे मित्रांनो. सिद्धेश्वर हाडवे सरांचं स्पेशल पोलीस भरतीसाठी जबरदस्त पुस्तक आहे. तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय, तर मित्रांनो टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्न संच आहे. तर या पुस्तकमध्ये दोन हजार चार ते दोन हजार तेवीस मागील वीस वर्षातील पाचशे प्रश्नपत्रिकामधील जी के व मराठी या विषयाचे सर्व प्रश्न या पुस्तकमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. तर जी के व मराठी पन्नास गुणांपैकी पंचेचाळीस गुणांची तयारी एक मे या पुस्तकातून तुमची तयारी होणार आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. विशेष म्हणजे मित्रांनो टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्न संच आहे हा पुस्तक, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं पुस्तक ठरणार आहे मित्रांनो.